नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामध्ये पावसाची रिपरिप सुरूच आहे. रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. ग्रामीण भागामध्ये पडणाऱ्या पावसामुळे शेती कामांना वेग आला आहे. तालुक्यातील शहराच्या ठिकाणी पावसाची संततधार असल्यामुळे रस्ते जलमय झाले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना वाहने चालवताना काळजी घ्यावी लागते. तब्बल एक आठवड्याच्या पावसानंतर आज पंढरपूरला सूर्यदर्शन झाले. पावसाने उघडीप घेतल्यानं पंढरपूरच्या विठ्ठल मंदिर परिसरात आणि शहरातील ग्रामीण भागात आज कडक ऊन होते. गेल्या आठवड्याभरात मोठ्या क्षमतेनं पंढरपूर येथे पाऊस झाला. या काळात पंढरपूर वासियांना सूर्यदर्शन झाले नव्हते, मात्र आज सूर्यदर्शन झाले. त्यामुळे सकाळच्या वेळी सूर्यदर्शनाने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत बारामतीमधील शिरसुफळ येथे नागरिकांशी जनसंवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शरद पवार जनसंवाद सभेला मार्गदर्शन करणार आहे. युगेंद्र पवार यांची देखील जनसंवाद सभेमध्ये उपस्थिती होती. जनसंवाद सभेनंतर शरद पवार हे दुष्काळाची पाहणी देखील करणार आहेत. खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत मनपा अधिकारी व नगरसेवकांची बैठक संपन्न झाली. यावेळी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की ठाणे महानगरपालिका हा माझा लोकसभा मतदारसंघातील 2.5% भाग आहे. 20 वर्षे या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करत होतो. आज खासदार म्हणून काम करत आहे. अनेक नगरसेवकांच्या समस्या होत्या. नालेसफाई असेल किंवा वार्डातील रखडलेली कामे असतील, काही सूचना असतील, या संदर्भात काही अधिकारी आणि नगरसेवक यांची बैठक या ठिकाणी घेतली गेली. त्यासाठी समस्या सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही काही पावले उचलली आहेत, काही निर्णय घेतले आहेत. दर महिन्याला यापूर्वी देखील मी अशा पद्धतीने बैठका घेत होतो. आता खासदार म्हणून अधिकाऱ्याने या ठिकाणी ही बैठक घेतली. या बैठकीत महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. अधिकाऱ्यांच्या अडचणी, माजी नगरसेवकांच्या अडचणी आणि जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने महानगरपालिका आयुक्तांनी निर्देश दिले आहेत. विरोधक ज्या पद्धतीनं टीका करत होते त्या पद्धतीनं काही वातावरण ठाण्यामध्ये नव्हतं. काहीतरी टीका करायची म्हणून त्या टीका केल्या गेल्या. पहिला पाऊस आल्यानंतर अशा पद्धतीनं घडत असतं, त्याला मी अजिबात नाकारत नाही, मात्र अधिकारी यांच्या पद्धतीनं काम करत आहेत. अनधिकृत जे काही आहे त्यावर देखील कारवाई करणे गरजेचं आहे, म्हणून प्रशासनाने त्याकडे देखील लक्ष देण्यास सुरुवात केली आहे, असंही म्हस्के यावेळी म्हणाले.
शहर ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये हा माझा लोकसभा मतदारसंघातील अडीच विधानसभेचा भाग या ठाणे महानगरपालिकेचा येतो.
20 वर्ष या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करतो, आज खासदार म्हणून आलेलो आहे. अनेक नगरसेवकांच्या समस्या होत्या, नालेसफाई असेल, वॉर्डातली रखडलेली कामं असतील, काही सूचना असतील, या संदर्भात अधिकारी आणि नगरसेवक यांची बैठक या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्याच्यावरती समस्या सोडवण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आम्ही काही पावलं उचललेली आहेत, त्या संदर्भी निर्णय घेतलेले आहेत. आणि दर महिन्याला मी यापूर्वीसुद्धा अशा पद्धतीने नगरसेवकांच्या बैठका आयुक्तांसमोर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर घेत होतो. आता खासदार म्हणून अधिकाऱ्याने या ठिकाणी ही बैठक घेतली. महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या अडचणी, नगरसेवकांच्या, माजी नगरसेवकांच्या अडचणी आणि जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने आयुक्तांनी त्या तशाच पद्धतीचे निर्देश संबंधित विभागांना दिलेले आहेत. हे बघा, विरोधक ज्या पद्धतीने टीका करत होते त्या पद्धतीने काही वातावरण ठाण्यामध्ये नव्हतं. उगाचच टीका करायची काहीतरी म्हणून त्या टीका केलेल्या आहेत. आणि सुरुवात पहिला पाऊस असतो आणि त्या पहिल्या पावसामध्ये काही ठिकाणी अशा गोष्टी घडत असतात. मी त्याचा डिनाय करत नाही, पण अधिकारी चांगल्या पद्धतीने काम करतायत, रस्त्यावरती आहेत, आयुक्तसुद्धा रस्त्यावरती आहेत आणि माजी नगरसेवक असतील ते ते त्या त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना मदत करून नागरिकांचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने काम करतात.
येत आहेत.
अनधिकृत ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि प्रशासनानं तशा पद्धतीने कारवाईसुद्धा सुरू केलेली आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघातून काँग्रेसच्या वतीनं रमेश कीर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी ठाण्यामध्ये काँग्रेसच्या विविध पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी आपण कोकणामध्ये पदवीधर मतदारसंघामधून पदवीधरांच्या विविध प्रश्नांसाठी काम करणार असून जुनी पेन्शन योजना ही सर्वात महत्त्वाची बाब असून ती लागू व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे रमेश कीर यांनी सांगितले आहे.
नाही, मुळात असं आहे की आम्ही हे गेली 5-6 महिने सदस्य नोंदणी करतो. काँग्रेस पक्षातर्फे अतिशय चांगल्या पद्धतीनं नोंदणी झालेली आहे. त्यात आमचे सर्व मित्रपक्ष आहेत, त्यांनीही नोंदणी केलेली आहे. त्यामुळे नोंदणी हा विषय आज आमच्यासाठी फार महत्त्वाचा नाही आहे. लोकांना 26 जूनला मतदानासाठी फक्त मतदान केंद्रापर्यंत आणणं हेच आमचं प्रामुख्याने महत्त्वाचं काम असेल, जे आम्ही कार्यकर्त्यांच्या आमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जुनी पेन्शन लागू करण्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहोत. पदवीधरांचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहोत. याचं कारण असं आहे की पदवीधर ही व्याख्याच एवढी मोठी आहे की पदवीधर हा प्रत्येक क्षेत्रात आहे. त्यामुळे त्या प्रत्येक क्षेत्रातले पदवीधर, त्यांचे वेगवेगळे प्रश्न यांच्याकडे आपल्याला आत्मीयतेने बघण्याची गरज आहे, जे दुर्दैवाने गेल्या कित्येक वर्षात या मतदारसंघाच्या माध्यमातून कोकणातल्या पदवीधरांचे प्रश्न सुटलेले नाहीत, हे मी इथे स्पष्टपणाने नमूद करतो.
ऊर्जा खात्याची विदर्भात वाईट अवस्था आहे असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे. उद्या आम्ही एक बैठक बोलावली आहे, त्यामध्ये चर्चा करून महाराष्ट्रात मजबूत उमेदवार उभा करून 20 जागा लढवण्याचा निर्णय घेणार आहे. आम्ही वेगळे लढण्यात पटाईत आहोत. बच्चू कडूंना लोकसभेत का घेतले नाही हे प्रश्न मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारायला हवं. त्याचबरोबर पंतप्रधान यांच्या शपथविधी सोहळ्याबद्दल बोलताना त्यांनी म्हणाले की मी निमंत्रणाची वाट पाहिली नाही, NDA कडून एक एक पाऊल पडत आहे, ते माझ्या सोयीचं पडत आहे. एकूण विचार केला तर NDAने सांभाळून घ्यायला हवं. आम्ही ज्या पद्धतीनं सोबत राहून मदत केली, एका वर्षात ते दिसून गेले आणि त्याचे परिणाम आम्हाला भोगावे लागले, असंही बच्चू कडू यावेळी म्हणाले.
मध्ये तुमची काय भूमिका राहणार आहे आणि तुम्हाला काही आधीच स्पष्टता पाहिजे का की तुमच्या संदर्भात महायुतीची काय भूमिका आहे?
मला असं वाटतं आम्ही 20 जागा उद्या आमची सगळ्या जिथं आम्ही 20 ठिकाणी आम्ही लढतो आहे त्या 20 लोकांना आम्ही उद्या एक मुंबईला मीटिंग बोलावलेली आहे. त्यांना विचारविनिमय होणार आणि तिथून मग आम्ही समोर जे उमेदवार आमच्याजवळ मजबूत उमेदवार आहे त्यांना उद्या सगळ्यांना विचारून आम्ही समोर पाऊल टाकणार, कशा पद्धतीनं येत्या विधानसभेत आपण समोर जायचं.
बरं, 20 जागा लढणार आहे ह्या विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या, कसं काय? आणि
महाराष्ट्रातलं आहे पूर्ण, संपूर्ण महाराष्ट्रात, काही पश्चिम महाराष्ट्रात आहे, मराठवाड्यात आहे, विदर्भात आहे, खानदेशमध्ये आहे.
म्हणजे तुम्हाला महायुतीने जर 20 जागा दिल्या तर ठीक आहे, तुमचा वेगळी चूल 20 जागेची आहे ठरली आहे.
आम्ही त्याच्यात तर पटाईतच आहे ना, आम्ही वेगळं लढण्यात आमची ओळखच आहे बच्चू कडूची, वेगळं लढू.
लोकसभेत मग असं काय झालं की तुम्हाला त्यांनी काही विचारलं?
मला काय वाटतं, हा प्रश्न मला विचारल्यापेक्षा त्यांना, मलाच तुम्ही दहाडा विचारताय, तुम्ही हा त्यांना विचारा का बा तुम्ही का बरं बच्चू कडूंना लोकसभेत सोबत घेऊ शकले नाही, हे त्यांना विचारलं पाहिजे.
पण तुम्ही एनडीएचा भाग आहे, पंतप्रधानाच्या शपथविधीमध्ये तुम्ही दिल्लीला गेले नाही, <laughs> काय म्हणजे निमंत्रण नव्हतं की काय होतं
आता या नाही, मी तर वाटही पाहिली नाही आणि बरंच आहे, एक एक पाऊल जे पडतं NDAकडून ते माझ्या सोयीचं पडतं असं वाटतं.
असं वाटतं?
म्हणजे पुढच्या काळात कुठंतरी जे आहे यामध्ये तफावत निर्माण होईल आणि महायुतीतून तुम्ही बाहेर पडाल अशा पद्धतीचं पाऊल पडत आहे.
हा, मला असं वाटतं का त्यांना जर तसं वाटत असेल तर मला सोयीचंच आहे. आणि एकंदरीत जर विचार केला तर NDAनं सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, ते घेऊ शकून नाही राहिले याचंच खरं तर खंत आहे. आम्ही ज्या पद्धतीने त्यांना मदत केली, सोबत राहिलो, ते एका वर्षात त्यांनी विसरून गेले.
त्याचे परिणाम भोगावे लागले ना आखरी.
भाऊ, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं मुस्लिम आरक्षणाला विरोध केला. आता आज आंध्र प्रदेशमध्ये एनडीएचं सरकार बनलंय, त्या ठिकाणी सर्वप्रथम मुस्लिम आरक्षणाला प्राधान्य देण्यात आलं.
मुस्लिम धर्मावर आरक्षण कोणीच कबूल करणार नाही. त्याच्यातल्या ज्या जाती आहे त्याच्यावर आरक्षण दिलंच पाहिजे ना, का देऊ नये? सगळ्यांना समान कायदा जर आपण म्हणतोय तर आरक्षणामध्ये सुद्धा एकंदरीत सगळ्यांचा विचार व्हावा. जे जे गरीब असेल ते कुठल्याही धर्माचे असू दे, गरिबासोबत सरकारचा न्याय हा सारखा असला पाहिजे. धर्म पाहून त्याला वेगळं करता कामा नये.
नीट परीक्षेसंदर्भात विद्यार्थी पालक रस्त्यावर उतरले, आंदोलन निदर्शनं करत आहेत, तुम्ही कसं पाहता?
कुठं
आम्ही सोबत राहू विद्यार्थ्यांच्या.
भाऊ
राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ज्या पद्धतीने अजित पवारांना सोबत घेतलं त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. कुठेतरी भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हटलं आहे.
RSSची भूमिका फार महत्त्वाची राहिली. RSSनं नैतिकता सोडलेली नाही आणि त्याचेच फटके राष्ट्रीय सेवक संघानं दाखवले आहे. इव्हन अमरावतीत तर पत्रकं काढले आणि त्याचा परिणामही भोगावा लागला.
कशा पद्धतीचे पत्रक होते?
तेच मदत करू नका म्हणून
बरं भाऊ, परत एकदा मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा रंगलेली आहे, काही अपेक्षा आहे का तुम्हाला?
आम्ही सांगितलं का आमचा वरतून ब्रह्मदेव जरी आला तर आम्हाला तर ते देणारच नाही, दिले तर बच्चू कडू घेणार नाही. राजकुमारसाठी मात्र आम्ही आग्रही आहोत,
हां, म्हणजे राजकुमारांना जर तुमच्या कोट्यात आला तर त्यांना एक संधी तुम्ही द्याल.
त्यांना देऊ. आता आदिवासी आमदार आहे आमचा, आमचा 5 वर्ष मजबूत राहिला. आम्ही दोनच आमदार आणि ते आम्ही फुटलो नाही कधी. आमचा पक्ष मजबूत ठेवला राजकुमारजीनं, तर त्यांना देऊ ना.
म्हणजे इतर दोन पक्षांनी तुमच्यापासून शिकायला पाहिजे, इतर दोन ते फुटले ते
हा, ते आता त्या दोन पक्षाचा कसं आहे आखरी तुम्हाला माहीत नाही फुटीचे कारणं काय आहे. त्याचा एक दिवस तुम्हाला मला वाटते वेळ द्यावा लागेल, मग मी तुम्हाला सगळं सांगणार.
पुढच्या वेळेस.
मनोज जरांगेंनी असं म्हटलं की मी काही झालं तरी यावेळेस आंदोलन मागे घेणार नाही आणि कुठेतरी मुख्यमंत्र्याच्या ओएसडीने जो आहे षडयंत्र करून मला फसवलं अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलं आहे. मी विधानसभेची तयारी करणार, आता हे शेवटचं आंदोलन.
मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी आत्ता आंदोलन केल्यापेक्षा त्यांनी उपोषण मागं घ्यावं. मी नेहमी सांगितलं का उपोषण जरांगे साहेबांनी करू नये, कारण त्यांची प्रकृती वारंवार उपोषण केल्यामुळं अतिशय वाईट होत चालली आहे. त्यांची गरज आहे समाजाला आणि विधानसभेत जास्तीत जास्त सीटा निवडून आणून त्यांनीच कायदा करावा.
त्यांनी विधानसभेची तयारी दाखवलेली आहे.
मला वाटतं त्यांनी ते तयारीच्या कामी लागावं. 3 महिन्यात त्यांनी विधानसभेत त्यांच्या आमदारांना घेऊनच कायदा करावा.
लोकसभेत फटका बसला.
परत एकदा मध्यस्थीची वेळ आली तर मराठा आंदोलन आणि सरकार.
मी आता कुठंच मध्यस्थी करणार नाही, जाणार पण नाही.
अच्छा, बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांना उमेदवारी देणार आहे. शरद पवारांच्या घरामध्ये घडामोडी
होऊ शकतं. पवारसाहेब आहे ते, तुम्ही आता जे वाटतं ते समोर तसं राहीन असं काही दिसत नाही. पवारसाहेबांचा अभ्यास करणं काही लहान गोष्ट नाही आहे ना, माझ्यासारख्याला तर शक्यच नाही.
स्मार्ट मीटर संदर्भामध्ये आंदोलन केलं आहे. सामान्य लोकांना हे मीटर परवडणार नाही असं आंदोलन.
प्रीपेड
बरोबर आहे. मला वाटते ऊर्जामंत्री आमच्या विदर्भातले आहे आणि देवेंद्रजींना त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. आजही ऊर्जा खातं अतिशय विदर्भात नाही तर महाराष्ट्रात अतिशय वाईट अवस्था. म्हणजे जर साधे ट्रान्सफॉर्मर जळले तर ते 15-15 एक-एक महिना बसून भेटत नाही. लोकांच्या शेती पेरण्या सगळ्या पूर्ण वाया जातं. त्यावर लक्ष द्यावं देवेंद्रजी, गरज आहे. आणि हे जे मीटर आता फसवे, जे फसवेगिरीचं आहे ते पण थांबवलं पाहिजे.
हो, निवडणूक निकाल लागल्यानंतर नवनीत राणा, रवी राणा या माध्यमासमोर आले माध्यमासमोर आले नाही.
मला वाटलं त्याच्यावर सगळे झालं, आता ते एखादी तर पत्रकार परिषद अशी ठेवा का जिथं त्या दोघांचं नाव येणार नाही.
किती वेळ फ्लाईटला भाऊ, किती वेळ आहे? एक 20 जागेवर गेला.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news 24 marathi.